जय जय राम कृष्ण हरी. ऐकूया जगद्गुरु तुकाराम महाराजांची अभंगवाणी. सूत्रधारी. गर्भी असता बाळा, कोण पाळी त्याचा लळा. कैसा लाघवी सूत्रधारी, कृपाळू वा माझा हरी. सर्व पिली वितांची खाय, वांचलिया कोण माया. गगनी लागला कोसरा, कोण पुरवी तेथे चारा. पोटी पाषाणाचे जीव, कवण जीव त्याचा भाव. तुका म्हणे निश्चळ राहे, होईल ते सहज पाहे. पोटातील बाळाला कोण लाड पुरवते? माझा सखा सूत्रधारी आहे. ते पहा, सर्पीण आपली पिले खाते, तिच्या तडाख्यातून कोण वाचवते? कोष्टी आपले घर उंच ठिकाणी बांधतो, त्याला चारा कोण पुरवतो? दगडाच्या पोटात बेडूक असतो, त्याला जगवणारा कोण? तुकाराम महाराज म्हणतात, अहो जन हो, देवाच्या लीला तुम्ही सहजपणे पाहत राहा. जय जय राम कृष्ण हरी.